नमस्कार मी शाहिद खेरडकर समाचार समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूयात एक विशेष बातमी या दोन्ही तिन्ही ठिकाणी पितोबद्दल खूप आहे आपली संस्कृतीची आधार आहे राष्ट्रपुर दिशा देखील आहे अनेक वेगवेगळ्या परंपरांचा आपल्या सुरुवाचा चंद्रपाट यांनी मराठी भाषेचा देखील परंपरा आहे प्राचीन आणि आपल्या येथील संस्कृतीत तोच असतो या आठ प्रत्येक गुणापन पितोबद्दल ज्याचा अभिमान आहे पितोबद्दल आहे आपल्या गौरव सामर्थ्य इथे जे चित्र रेखाटते येथे शुभेच्या दान देवान Yeah. आणि या सगळ्या विषय घेऊन त्यांचा भाषेचा दर्जा बहाल केला आहे आणि म्हणून आपण आपल्या मराठी भाषेचा गौरव सादर करतोय तुझी माग राजे पटल्या लाभे आम्हा आम्ही बोलतो मराठी त्यामुळे खरंच संो मराठी हा

साहित्य कला क्रीडा अगदी बँकिंग अशा सर्व क्षेत्रात चाळीसहून अधिक पुस्तकं डॉक्टर टोडगे सरांनी लिहिलेली त्यांचा सन्मान केलेला आहे एका जोरदार काळ्या कादंबरी कथा संग्रहाचं विविधांगी लेखन त्यांनी केलं आहे त्यांचंही चिपळूण नगर परिषद आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं मनापासून अभिनंदन आणि त्यांचे सुपुत्र संकट अशी त्यांची ओळख आहे त्यांनाही मनापासून शुभेच्छा त्यांची संत साहित्यावरची दोन पुस्तक लवकरच प्रकाशित होत आहेत या काळामध्ये जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत होते अशा विविध क्षेत्रात वावरणारे पत्रकार लेखक बाल साहित्य प्राध्यापक सुभाष बाळखे आणि अत्यंत महत्वाची गोष्ट कोकणातील किंवा या बोली भाषेवर ते सध्या संशोधन करत आहेत आणि जवळपास दोन हजार एकवीस साली लॉकडाऊन त्यांचा प्रकाशित झाला आणि दोन हजार चोवीस साली यमुना क्री आनंदी हे पुस्तक त्यांचं प्रकाशित झालं आहे डॉक्टर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सा राजकारण या विषयावर बोलण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं आणि आपलं परखडमचे गाव योजनेवर आदर्श गाव करायचं ही गीताची सीडी त्यांनी प्रकाशित केली आणि त्यालाही मोठा प्रतिसाद मिळाला लवकरच त्यांच्या जीवनातील त्यांना आलेले अनुभव यावर त्यांचं एक पुस्तक प्रकाशित लक्ष्मी हा कथा संग्रह त्यांनी लिहिला याचं स्वतः या जयंत नार्डेकर आणि मंगला नार्डेकर यांनी कौतुक केलं तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आनंदीबाई रघुनाश्रमात माथारी म्हातारी व वाघ हे कथा अभ्यासासाठी विचार आमदार शेखर सिंग कम आणि उपस्थित सगळे वेळ घेत वे वे नाही म्हणून मी सगळ्यांची नावं घेत नाही सगळ्यांबद्दलच मला आदर आहे परंतु आहे सांगतो तर आत्ताच नगरपालिकेनं निर्माण केलेला एक छोटासा शब्दकोश आपण प्रकाशित केला हे काम नगर परिषदेचं आहे का असं बऱ्याच जणांना वाटेल पण भाषा जगवायची असेल तर घरातल्या आईपासून बाईपर्यंत आणि नगर परिषदेपासून शासनापर्यंत सगळ्यांनी काम करायला पाहिजे तरच आपली भाषा जगणार आहे आणि ते करण्यासाठी म्हणून मला आश्चर्य वाटतं की नगर परिषदेचा अब्देल प्रशासक साहेब जेव्हा मला वाटतं की असा असा एक कोर्ष करायचा आहे आम्ही संपूर्ण सहकार्य करू तुम्हाला कारण चिपळूण ही कलावंतांची आणि साहित्यिकांची भूमी आहे साहेब पहिल्यांदा मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं संबोधन झालं होतं त्याबरोबर संत खडवे हे नाटक या नाटकाचा पहिला प्रयोग चिपळूणला झाला होता आणि त्यानंतर अनेक नाटक झाली सावरकरांची स्वतः सावरकर या नाटकाला इथे उपस्थित होते उत्तर क्रिया नाटकाच्या वेळेला सावरकर म्हणत होते सावर जो शब्द आहे एक वेगळीचा प्रवेश आहे त्या प्रवेशात ती असं म्हणते की एक, एक एका माणसाच एका माणसाची उत्तर क्रिया करायची असेल तर दरवा लागतात पण असंख्याची उत्तर क्रिया करायची असेल दरवा नको हवा क्रांतिकारक असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांच्यावर सरकारची बंदी आहे त्यावेळेला सशस्त्र क्रांतीचा केतू उभा करण्याचं काम करण्याची प्रेरणा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेली होती चिपळूण शहर हे असं आहे तिथे साहित्यिकांना मानधन मिळतं कवी माधव चिपळूण शहरात राहत होते साठ रुपये पेन्शन होती वीस रुपये औषधाला जायचे आणि चाळीस रुपये सर्व कुटुंब भागायचं पण तरी ह्या माणूस सन्मानानं कविता लिहित होता या माणसाच्या मनात शिवाजी महाराजांबद्दल प्रेम होतं तिथे आंग्र्यांच्या सेनेबद्दल प्रेम होत त्यांनी सगळ्या ज्या कविता लिहिल्या त्या आशा लिहिलेल्या आज आपण जे शब्दशिल्पाचं अनावरण केले ती कविता जी आहे ती कविता कविता म्हणून वेगळी नाही आहे ती कविता माधवांनी आंग्र्यांवर एक दीर्घकाव्य लिहायला घेतलं होतं त्या दीर्घकाव्याचं मंदनाचरण आहे इथेच कवी आनंद आपले मामा वरेरकर मामा वरेरकरांचा जन्म साहेब चिपळूणला झालेला आहे आणि चिपळूणला झाला तेव्हा गंमत अशी सांगतात की त्यावेळेला भार्गवराम मंदिरामध्ये भार्गवरामांचं नाव यशयचो पण खरं सांगतो भार्गवराम आमच्या आदर्श देव आहे भागवरामांच्या देवळात तेव्हा तोप व्हायची आणि तोप झाली की लोक म्हणायचे भार्गवराम मामा जन्मले आणि भार्गवराम त्यांचा तोप झाली म्हणून मामाचं नाव भार्गवराम ठोले घेतो असंख्य इतके कवी लेखक सगळे होऊन गेले ही कलावंतांची लेखकांची सगळ्यांना धन्यवाद आणि शुभेच्छा देत असताना भोसले साहेबांचं मनापासून अभिनंदन कर की नगर परिषदेनं एक चांगला उपक्रम मराठी भाषा संवर्धना करता घेतले मराठी ही आपली भाषा आहे माय बोली आपली भाषा आहे या भाषेला उत्तम पद्धतीने सांभाळणं जपणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे आज व्हॉट्सअप आणि सगळ्या सा फेसबुक या सगळ्या माध्यमातून भाषेवर कुठेतरी अन्याय होतो की काय असं कधी कधी आपल्याला वाटून जात असत त्यामुळे भाषेचा दर्जा सुधार सुधारणं वेगवेगळ्या ठिकाणी या भाषेचा वापर करणं आणि इथे बसलेल्या प्रत्येकाने आपली मुलं देखील मराठी शाळेत पाठवण्याची संकल्पना मनापासून ठेवणं ही खऱ्या अर्थाने मराठी सुधारण्यासाठी भूमिका का काय पण बरीचशी ग्रामीण भागातून शिकून गेलेली देखील अनेक मुलं आज वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतात आज आपण दहा लोकांचे जे सन्मान ते हो केले ते असे सगळे लोक आहेत की ज्यांनी खूप मोठं काम लिखाणापासून मराठी भाषेत पर्यंत केलेलं त्यामुळे ही तळमळ आपल्याला पुढे देखील नेणं नेणं खूप गरजेचं आहे मी आदरणीय उदयजींना एवढीच विनंती करेन की आपलं प्रेम आणि आपलं लक्ष चिपळूण मध्ये कायम स्वरूप हे नाट्यग्रह सुरू करताना आपली मेहनत कामी आली निश्चितच इथून पुढच्या काळात पण जी काही कामं राहिले जी प्रलंबित आहेत विशेषतः बहादूर शेट ते आमच्या नगर परिषदेपर्यंत रोड वाईडिंगचा प्रश्न असेल एसटी स्टँड मधला चिंचनाख्याचा असेल मटन मार्केट असेल इतर मार्केट असेल ड्रेनेजची सुविधा असेल या सगळ्या कामात पण आपण निश्चितपणे रत्नागिरी एवढंच आमच्यावर हे प्रेम करतायत याची आम्हाला जाणीव आहे त्यामुळे करा असं मी बोलणार नाही आपल्याच सर्वांच्या मदतीने या शहराची जी रखडलेली रॅव्हिन्यूची पाणी योजना होती ती एकशे बावन्न कोटीची पाणी योजना तुम्हाला सगळ्यांच्या महायुतीमुळे आदरणीय शिंदे साहेब फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आणि आपण स्वतः या आणि रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून झालेले माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आदरणीय नारायण राणे साहेब आपले खासदार आहे त्यांनी पुढाकार घेतलाय या चिपळूण शहराला बावीसशे कोटी रुपयाचा पूर नियंत्रणासाठीचा जो प्रस्ताव आहे तो देखील आपल्याला लवकरात लवकर मंजूर करून या पुराची तीव्रता कशा पद्धतीने कमी करता येईल ते देखील आपण बघू आज अनेक भूमिपूजनही झाली पुढेही अजून बरीच होतील मी भोसले सरांना पुन्हा एकदा एक चांगला कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांना उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय जाएद महाराष्ट्र धन्यवाद मराठी साहित्यिकांचा सत्कार करत असताना आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ पत्रकार योगेशवर होते आणि यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होत पण ज्यावेळी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहाचं सा भूमिपूजन करण्यासाठी मी आलो होतो आणि मी योगेशजींना असं म्हटलं होतं की माझ्या माझ्याऐवजी तुम्हीच नारळ वाढवा ते मला म्हणाले ते मला कशाला आहे देताय त्यांना देखील खात्री नव्हती की हे सांस्कृतिक सभागृह उभं राहील काय पण योगेशजी मी अति आत्मविश्वासानं सांगत नाही परंतु मी एखादं काम मनावर घेतल्यानंतर कदाचित उशीर होईल पण ते शंभर टक्के पूर्ण करण्याची ताकद ता मराठी कार्यकर्त्यांना <णगा> आणि ही प्रेरणा रत्नागिरीकरांमुळेच मिळालेली आहे आज इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल आपल्या चित्रमधली कोकणातली सगळ्यात सुंदर शिवसृष्टी असेल आपलं स्टेडियम असेल आज झालेली सगळी उद्घाटनं भूमिपूजन असतील एकशे बावन्न कोटी रुपयाची नळपाणी योजना असेल ही सगळी कामं शेखर सर तुम्ही असाल सदानंद चव्हाण साहेब असतील महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील त्यांनी पाठपुरावा करून आपल्या चिपळूणमध्ये खेचून आणली आणि खेचून आणल्यानंतर समाधान शेखर सरांचं होत नाही कुठचाही कार्यक्रम असला तरी अजून चिपळूणला पैसे द्या अजून चिपळूणला पैसे द्या आता रत्नागिरीवाले मला मारतील म्हणून चिपळूण जरा बेताना घेऊया हळूहळू घेऊया परंतु तरी देखील चिपळूणवर अन्याय होणार नाही ही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे आज देखील मला एका इमारतीच्या उद्घाटनाला नेलं आणि मला म्हणाले बघा इमारत अपूर्ण आहे तिथे जिमची आवश्यकता म्हटलं तुम्ही मला उद्घाटनाला आणता ते उद्घाटनाला आणून माझा सगळे खिसे खाली करण्याचे पाहिजे म्हणून शेखर सर तुम्ही तिथे जिमची मागणी केली ग्रंथालयाची मागणी केली बहादूर शेख ना अजून पन्नास लाखाची आवश्यकता तुम्हाला आहे आज मी तुम्हाला शोध देतो हे सगळेच्या सगळे पैसे मी तुम्हाला म्हणजे त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला विकासात्मक अग्रेसर जिल्हा असला पाहिजे हे पालकमंत्री म्हणून माझं मत आहे मी मगाशी हे देखील सांगितले की ज्या ज्या ठिकाणी आपण मैदानाची भूमिपूजन केली उद्घाटनं केली ती मैदाना देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं विशाल आणि सुसज्ज असली पाहिजे आज मला खरोखरच मनापासूनचा आनंद झाला की नारायण तलाव नारायण तलावाच्या इथं जेव्हा गेलो ते चिपळूणकर मला चालताना दिसले लहान मुलं बागडताना दिसली खरोखरच जे भूमिपूजन आणि उद्घाटन आम्ही केलं ते चिकळवासियांनी सत्काराने लावलं याचं मनसे समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्या पण विश्वासजी नारायण मधलं रा आणि य त्याचा लाईट गेलेला आहे तेवढा फक्त ठेवा आता जाऊन जरी बघितलं तरी रायचा लाईट गेलेला आहे तर त्याच्यामुळे आपण सगळ्या चिकळून प्रकाशामध्ये आणत असताना जे प्रकाशामध्ये आणले ते फक्त बिझू नये याची दक्षता मुख्याधिकारी म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आज मला जींना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस तारखेला आहे कुसुमाग्रजांची जयंती आहे परंतु आज जे आपण पुस्तक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे असं कुठच्याही मुख्याधिकाऱ्यांनी महाराष्ट्राच्या कुठच्याही नगरपालिकेने केलं त्याच्यामुळे अधिकाऱ्याची जर मानसिकता असेल अधिकाऱ्याचं जर खऱ्या अर्थानं मराठीवर प्रेम असेल तर अधिकारी काय करू शकतो हे अख्ख्या महाराष्ट्राला विशालने दाखवून आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्या चिकवणवासियांच्या मार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो पण जसं पुस्तक फास्ट केलं तसं काम देखील फास्ट करावं हे देखील विनंती दे करतो खरंतर अधिकारी चिकवणला चांगले मिळाले पूर्वीचे न मला असं वाटतं की मुख्याधिकारी देखील शिंदे चांगले होते हे देखील चांगले आहेत परंतु चांगलं म्हटलं की बदली होते पण चांगलं म्हणत नाही आणि आज बघा त्यांनी सोलार पॅनलचं माझ्याकडनं उद्घाटन करून दिलं चिपळूणवासियांना स्थानिक कलाकारांना प्रधनजी हे स्वस्त दरामध्ये मिळेलच पण खऱ्या अर्थानं ही चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे या रंगमंचावर व्यावसायिक नाटकं आली ना पाहिजेत या रंगमंचावर विविध लोककलांचे कार्यक्रम झाले पाहिजेत परंतु हे का होत नव्हते याचा अभ्यास आम्ही सगळ्यांनी घेऊन केला सोलार लावली मला असं वाटतं की आता जे भाडं व्यावसायिक रंगभूमीसाठी असेल ते किमान पाच ते सात हजार रुपयाला कमी होईल आणि त्याच्यामुळं चिपळूणकरांना आता दर आठवड्याला नाटकं बघायला मिळतील किंवा लोककला या ठिकाणी सादर होतील कारण चिपळूणचा वारसा हा सांस्कृतिक आहे चिपळूणकरांनी जर ठरवलं तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जसं काय पलट करू शकतात तसं राजकारणामध्ये देखील काय पलट करू शकतात हे आम्ही लहानपणापासून जोडून बघितलेलं आहे आणि म्हणून चिपळूणच्या राजकारणामध्ये मी कधीच पडलो नाही हे सर चिपळूणच्या राजकारणात मी कधीच पडलो नाही कारण चिपळूणच्या राजकारणाचा अंतच लागत नाही <laughs> त्याच्यामुळे जसे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मध्ये कलाकार आहेत त्याच्यापेक्षा जास्त कलाकार आहेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळून चुकलेलं असल्यामुळे राजकारणात मी चिपळूणमध्ये पडत नाही ते खरं तर तुम्ही सांगाल तो निधी आपण देऊ सरांनी तर आता मला सांगितले की या जिल्ह्यातले सगळे साहित्य एकदा आपण एकत्र जमवले पाहिजे याचं कारण असं आहे की परवा आपल्याला माहित असेल की मी ट्रेन मधनं प्रवास केला पाच तास मी ट्रेनमधनं प्रवास केला माझ्याबरोबर सगळे ग्रामीण साहित्यिक होते पण ग्रामीण साहित्यिकांकडे बघत असताना मला खरोखरच अभिमान वाटला की त्या रेल्वेमध्ये मला अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिबिंब दिसलं एवढंच नाही एक लहानसा मुलगा होता अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा होता कपडे फाटलेले होते आणि त्याच्या काळामध्ये सर हलगी होती आता रेल्वेचा प्रवास करत असताना हा मुलगा कोण चढला असा संशय येऊ शकतो काही लोकांनी विचारलं तू इथं कशासाठी आलं असं तो म्हणतो मी गाणं म्हणतो आणि मला ते मराठी भाषेचे मंत्री जे गाडीमध्ये चढलेत त्याला गाणं म्हणून दाखवायचं मी पण सांगितलं तू गाणं म्हटलं ते गाणं म्हटल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आजपर्यंत सगळ्यात मोठ्या पट्टीमध्ये गाणारा एकमेव महाराष्ट्रामध्ये गायक होता तो म्हणजे प्रल्हाद शिंदे त्यांचं आवर्जून आपण नाव घेतो सत्यनारायण प्रल्हाद शिंदेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही अशा पद्धतीचा पहाडी आवाज नंतर जर कुठं मला बघायला मिळाला तर त्या मुलाच्या गळ्यामध्ये बघायला मिळालं एवढं ग्रामीण साहित्य हे फार मोठ्या ताकदीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे राज्याचा मी उद्योग मंत्री आहे मराठी भाषेचा देखील मंत्री आहे पण मी बऱ्यापैकी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील सर मराठीच बोलतो पण मराठी बोलून देखील पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येऊ शकते हे कोकणाला दाखवून दिलेलं आहे रत्नागिरी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून मराठी भाषेचा कार्यक्रम घेतला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही तर मराठी भाषेचं खातं चालवत असताना मला पहिल्यांदा असं ब्रिफिंग करण्यात आलं की मराठी भाषेचं खातं कशासाठी आहे तर मराठी भाषा जतन करण्यासाठी मराठी भाषा तिचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सांगण्याची आवश्यकता नाही प्रत्येक मराठी माणसाला ठरवलं पाहिजे की आपण जे मराठीवर अन्याय होतो हे सांगायला जातो ते काही लोक हिंदीमध्ये सांगतात त्याच्यामुळे आपणच मराठीवर अन्याय करतोय हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे आणि मराठी बोलण्यामध्ये कमीपणा नाही हे माझ्यावरनं मी जगाच्या बाबतीत अनुभव घेतलेला आहे मला काही फरक पडला नाही बरं ना। उद्योगमंत्री मागच्या वेळी होतो परदेशामध्ये परदेशा जाऊन परदेशा मराठी बोलल्यामुळे मला काही एकनाथ साहेबांनी उद्योग मंत्रीपदावर काढून टाकलं नाही परत मला उद्योग पद दिलं त्याच्यामुळे राजकारणामध्ये देखील आणि प्रशासनामध्ये देखील मराठी भाषा ही अतिशय महत्वाची आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजच्या या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं सावरकरां स्वातंत्र्यवीर सावरकरांवरच नाटक सा आज आपल्याला बघायला आहे खऱ्या अर्थानं मराठी भाषेला सगळ्यात जास्त जर शब्द कोणी दिले असतील तर ते स्वातंत्र्यवीर विरा सावरकरांनी दिले मराठी भाषा काय असू शकते हे जर जागतिक पातळीवर जर कोणी सांगितलं असेल तर ते स्वातंत्र्यवीर विरा सावरकरांनी सांगितलं असेल शेखर सरांनी एक उल्लेख चांगला केला हल्ली कोणी कोणावर काही बोलतो हल्ली जयंतीच्या निमित्तानं देखील काही लोक श्रद्धांजली वाहतात अशा लोकांना आपण काय बोलायचं आणि म्हणून मला असं वाटतं की कि मला एक किस्सा आठवतो पत्रकारांना देखील माहीत असेल आणि टिकूनकरांना देखील माहीत असेल त्यावेळी मणीशंकर अय्यरनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका केली त्यावेळी देशातली एकमेव व्यक्ती होती ती म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे त्यांनी त्याला जोड्याने मारा असं सांगितलं आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर हा विचार आहे ते कुठच्या राष्ट्रसंघात आले कुठच्या पक्षातनं आलं कुठच्या पक्षातनं काम करत होते याच्यापेक्षा ज्या पद्धतीनं त्यांचा चेहरा आता आधुनिक जगामध्ये काही लोक पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहेत तो करू नये आणि पुढच्या पिढीला देखील सावरकर कळावे दिला सावरकर कळावे यासाठी नगरपालिकेने हे जे नाटक ठेवलंय त्याबद्दल देखील विशालजी मी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि याच्यातच आपली पिढी घडणार आहे आज अभ्यास जर बघितलं शिक्षण जर बघितलं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अभ्यास होता मराठीवरचा म्हणजे एखादा माणूस जर मराठीचा शब्द बरोबर साहेब चुकला तर त्याला ते करेक्ट करायचे घरात देखील बोलताना इंग्रजी शब्द जर कोणी वापरला तर त्यांना ते ओरडायचे आणि ते सांगायचे की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि म्हणून घरात देखील मराठीत बोललं गेलं पाहिजे ही शिकवण विदास सावरकरांची आहे आज आपण ते अंमलात आणतो की नाही हे ठरवण्यासाठी आज या नाटकाचा प्रयोग कदाचित त्या रे असेल आणि म्हणून चिखळूणकरांना देखील मला एक विनंती करायची आहे विकासाची कामं तर होतच राहणार आहेत विकासाची ही प्रक्रिया निरंतर प्रक्रिया आहे परंतु याच्यातनं आज हा मधला पहिला कार्यक्रम आहे महाराष्ट्रातला हे पण आवर्जून सांगतो शेखर सर तुम्ही भाग्यवान आहात हे कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत आणि महाराष्ट्रातली मराठी ही जगाच्या पातळीवर मोठी आहे तिला मोठं करण्याची आवश्यकता नाही हा संदेश माझ्या खात्यामार्फत आम्ही महाराष्ट्रातल्या पूर्ण जगाला देणार आहोत आणि त्याची सुरुवात आज चिखळूणपर्यंत होते आणि त्या चिपळूणच्या कार्यक्रमाला आपण हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहिला आहे त्याबद्दल देखील मनापासून मला आपले धन्यवाद व्यक्त केले पाहिजे आपण सहजरित्या म्हणून जातो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मी ज्या देखील दिल्लीवरनं आणला असं सांगितलं पण जी आरणेपर्यंत मला देखील माहित नव्हतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालंय लोक म्हणायचे म्हणून मी पण म्हणायचो पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आपली भाषा ही दोन हजार पूर्वीची आहे ही पूर्ण जगानं मान्य केलेलं आहे आणि त्याचं सगळे श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आजार अजून एक संतोष सरांना सरांचा त्याच्यावर अभ्यास असेल देशपांडे सर तुमचा असेल सगळ्या साहित्यिकांचा असेल मी गजेंद्रसिंह शेखावतांना भेटलो याचा उल्लेख झाला पण गजे गजेंद्रसिंह शेखावत साहेबांना जेव्हा भेटलो ते अजून एक सांगितलं की तुम्ही फक्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन महाराष्ट्राला न्याय दिला नाही तर तुम्ही प्राकृत भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिलाय त्याच्यामुळे देखील तुम्ही महाराष्ट्राला न्याय दिलाय त्याच्यामुळे प्राकृतचे पैसे देखील जे देशामध्ये तुम्ही वाटणार आहे त्याचा काही वाटा हा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही केंद्र शासनाकडे मांडली आणि त्याच्यातनं आपल्याला आता निधी देखील उपलब्ध होणार आहे आज आपण आता युवा युवा साहित्य संमेलन देणार आहोत आपण बाल साहित्य संमेलन करणार आहोत माझ्या महिला भगिनींसाठी फक्त महिला साहित्य संमेलन आपण करणार आहोत या नवीन नवीन योजना घेऊन आपण महाराष्ट्राचा मराठी भाषा विभाग आता तुमच्या समोर येणार आहे कदाचित तो आधुनिक नसेल कारण ज्ञानेश्वरीला आपण आधुनिक करू शकत नाही तुकारामाच्या गाथेला आपण आधुनिक करू शकत नाही पण एक मात्र सांगतो की तुकारामाच्या गाथेतले साडेचार हजार अभंग तुम्हाला आधुनिक पद्धतीनं भविष्यामध्ये ऐकायला मिळतील अशा पद्धतीचे ई बुक देशामध्ये पहिल्यांदा तयार करण्याचा निर्णय माझ्या विभागाने घेतला आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे आणि म्हणून मला सगळ्या पालकांना विनंती करायची आणि व्यासपीठ सगळ्या मंडळींना विनंती करायची विकास कामं होणार आहे माझ्याकडे उद्योग विभाग आहे आज देखील सकाळी मी सगळ्या उद्योजकांना भेटून आलो पण त्या उद्योजकांना भेटीमध्ये देखील सांगितलं की आता माझ्या उद्योग विभागामार्फत मराठी उद्योजक देखील घडला पाहिजे मराठी उद्योजक देखील स्वतःच्या काळात उभं पाहिजे ही मोहीम आता मी उद्योग विभागात सुरू करणार आहे आणि याची सुरुवात मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून जशी जागतिक परिषद असते तशी जिल्हा परिषद उद्योगाची म्हणून आम्ही घेतली आणि मला सांगताना आनंद होतोय की शहाण्णव हजार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं महाराष्ट्रामध्ये केली हे खरं आपलं यश आहे आणि याच पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं आहे आणि या यशामध्ये या पुढे जाण्यामध्ये चिपळूणकरांचा देखील वाटा असावा ही देखील विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची घटना जी परवा दिल्लीमध्ये घडली त्याचा देखील या ठिकाणी मी उल्लेख करतो अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतं एकाहत्तर वर्षानंतर दिल्लीमध्ये पुण्याचा योग आला एकोणीसशे चौपन्न सालामध्ये जवाहरलाल नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलं होतं पंतप्रधानांनी आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पंतप्रधानांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचं उद्घाटन पंतप्रधानांनीच केलं पण त्या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय आहे हे रत्नागिरीकरांना आणि करणं देखील माहिती असलं पाहिजे हे साहित्य संमेलन व्हायच्या अगोदर आठ दिवस मी जेएनयू मध्ये गेलो होतो जेएनयू आपल्या सगळ्यांना माहिती आहे जवाहरलाल नेहरू ने युनिव्हर्सिटी ती कशासाठी प्रसिद्ध आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे म्हणजे मला युनिव्हर्सिटीमध्ये जाताना शेखर सर असं सांगितलं होतं की मुलांनी जर अपमान केला तर वाईट वाटून घ्यायचं कारण नाही कारण इथे प्रथा परंपराच आहे पण मी तिथे गेलो गेल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला की त्या ठिकाणी ज्या कुलगुरू होत्या त्या तामिळही होत्या परंतु अतिशय चांगलं मराठी बोलायच्या मी त्यांना एक प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र त्यांच्या गनिमी काव्यावर आणि युद्ध नीतीवर आम्हाला मध्ये सुरू करायचे त्याच्यासाठी आम्ही दहा कोटी रुपये दिलेले आहेत त्याचं तुम्ही काय करणार आहात तरी सांगितले एका महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र पहिल्यांदा इतिहासामध्ये आम्ही मध्ये सुरू करू याची प्रक्रिया सुरू झाली दुसरं मी त्यांना म्हटलं की सत्तावीस तारखेला कुशुरबहाद्रांची जयंती आहे मराठी भाषा गौरव दिन आहे एक कार्यकर्ता म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे माझ्या मराठीचं मराठीपण मला देशाच्या पातळीवर जर जपायचं असेल जेयुनी मध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र तुम्ही सुरू करू शकता का आपल्याला आश्चर्य वाटेल पुढच्या पंधरा दिवसात दिल्लीच्या जेयूमध्ये कुसुमाग्रजांचं मराठी अध्यासन केंद्र आपण सुरू करतोय आपण मराठी भाषेमार्फत सुरू करतोय आणि एवढंच नाही त्याच जेयुन मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारण्याचं काम देखील महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी करणार आहे मला असं वाटतं हे साहित्य संमेलनाचं फलित आहे मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण होते शरद पवार साहेब होते या संमेलनाचा स्वागताध्यक्ष कोण होतो तर मी होतो पण इथं कुठेही पक्ष राजकारण आलं नाही काही लोकांनी कदाचित आणलं असेल काही लोक तर साहित्यिकांना पण दलाला म्हणून गेले त्याच्याबद्दल मला जायचं नाही परंतु सर मला अजूनही विनंती करायची आहे माझं बरोबर संपत असताना की अनेक वेळा असं बोललं जातं की आणि साहित्यिकांमध्ये येऊ नये आमचा आक्षेप अजिबात नाही पण माझी विनंती साहित्यिकांना आहे की जेव्हा एखादा राज्य करता एखादा पत्रकार ज्यावेळी साहित्यिकांना दलालांचा संमेलन म्हणतो त्यावेळी महाराष्ट्रातल्या एकाही साहित्यिकाने पुढे येऊन त्याचा निषेध केला नाही हे आमच्या दृष्टीनं मराठीच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे आणि ही बाब आपल्या सगळ्यांनी कुठेतरी मनावर घेतली पाहिजे राजकारणासाठी आपण राजकारण नक्की करू ना परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन साहित्यिक आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन अभिजात भाषा म्हणजे काय तर अभिजात भाषा म्हणजे मला असं वाटतं की संत ज्ञानेश्वरांचं साहित्य संत तुकाराम तुकाराम महाराजांचं साहित्य आणि एकनाथांचं सा, साहित्य बहिणाबाईंचं साहित्य असेल आणि त्याच्यानंतर आज ज्या दहा लोकांनी सत्कार आपल्याकडनं स्वीकारला यांनी लिहिलेलं साहित्य म्हणजे खऱ्या अर्थानं अभिजात मराठी आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे आणि म्हणून चिपळूणकरांना देखील विनंती केली की जिथं शक्य होईल उद्योग मंत्री म्हणून कोकाकोला आणणार अजून आणणार सगळं आणणार बेरोजगारी देखील दूर करणार पण पर आपलं परम कर्तव्य म्हणून या सत्तावीस तारखेला आपण देखील सगळ्यांनी पट बघूया की मराठी भाषा ती आहे त्याच्यापेक्षा मोठी झाली पाहिजे मराठी भाषेमधली बोलीभाषा जे कोकणाचं वैभव आहे ते देखील मोठी करण्यासाठी आम्ही आता एक कमिटी नेमतोय या सगळ्याचा परिपाक म्हणून चिपळूणकरांनी देखील मराठीसाठी योगदान द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो याच्यानंतर तुम्हाला नाटकाचा प्रयोग बघत असल्यामुळं प्रत्येकाच्या मनात माझ्याबद्दलच्या भावना काय आहेत की पूर्ण जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळं परंतु मराठी भाषेचा मंत्री नक्की काय करतोय हे देखील रत्नागिरी जिल्ह्याला कळलं पाहिजे म्हणून मी तुमचा जास्त वेळ घेतला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल जा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि शेखर सर तुम्ही सांगितलेलं प्रत्येक काम पालकमंत्री आहे टप्प्या टप्प्याटप्प्यानं पूर्ण केलं जाईल टप्प्याटप्प्यानं हा शब्द लक्षात ठेवावा पूर्ण केला जाईल हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र